आवाज नाही एवढ्या जणांचा जोराचा आवाज बिलकुल अमर अमर टाईट धर माय टाईट जरा दीदी टाईट हां

भारत बिलकुल की आत्मता या बीड जिल्ह्याची कन्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांचा मृत्यू झाला आणि हा मृत्यू आत्महत्या शासकीय यंत्रणा करेल मात्र ही घटना महाराष्ट्राला आदरून टाकणारी आपल्या सगळ्याला माहिती आहे सामान्य घरातली मुलगी किंवा मुलगा जेव्हा डॉक्टर बनतो एमबीबीएस ते बी तेव्हा त्या आई वडिलांना किती कष्ट लागतात ला। ला हे कुणाला इथं सांगायची गरज नाही किती त्यांनी त्याग केलेला असतो आणि अशा सगळ्या त्यागाच्या नंतर तिचा असा दुर्दैव अंत व्हावा हे कुटुंबाला आणि समाजाला अजिबात मान्य तर नाहीच पण परवडणार नाही आणि म्हणून आज डॉक्टर संपदा मुंडेच्या जाण्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत आणि त्यांच्या मृत्यूचं खरं कारण या शासनानं शोधावं असंही या ठिकाणी करते आज या ठिकाणी अशा पद्धतीचा कॅन्डल मार्च काढण्याची गरज भासू नये असं वाटत होतं ह्या भारत देशामध्ये जी संविधानावर लोकशाही चालते त्या लोकशाही माध्यमाची ही प्रचंड हार आहे म्हणजे मुलगी गर्भामध्ये असेल घंटा लागत आहे हो आणि ह्या पोरीला जर आत्महत्या करायची वेळ येत असेल आणि कायद्याचे रक्षक जर भक्षक ठरत असतील तर त्यांना चपलाने त्यांचा काका काम त्यामध्ये आहे काय त्याचे आम्ही स्वर्गीय संपदाताई मुंडे यांच्या या प्रकरणाबद्दल आपण सर्वजणांनी सहानुभूतीपूर्वक आरोपींना शिक्षा व्हावी हो यासाठी जो निषेध मोर्चा काढलेला आहे कँडल मोर्चा काढलेला आहे प्रथमतः तिच्या कुटुंबियांच्या वतीने आणि सर्व बीड जिल्हावाशियांच्या वतीने आपले हार्दिक आभार मानतो आभार ह्याच्यासाठी की माणसाच्या संवेदना ह्या मेलेल्या आहेत जो मार्च काढून सर आपल्याला भागणार नाही कारण आज संपदाचं ज्या पद्धतीनं अंत झाला कारण एम बी बी एस व्हायला काय लागतंय हे खूप जवळून पाहिलेलं आहे त्याच्यामुळं एम बी बी एस करणं म्हणजे साधी गोष्ट नाही एका लोखंडाची चने जाबल्यासारखं आहे आणि असं एवढं मोठं यश संपादन केल्यानंतर त्याचा अंत अशा पद्धतीनं होतो हे एक निंदनीय गोष्ट आहे आणि आज संपदाला या लोकांच्या प्रशासनाच्या किंवा पुढे हतबल होऊन त्याला जी आत्महत्या करण्याची वेळ आली किंवा ते आत्महत्या आहे का ते हत्या आहे ह्याचा सुद्धा आणखी खुलासा झालेला नाही तर त्याचं योग्य डॉक्टर संपदा मुंडे प्रशासनानं शासनानं सिस्टीम केलेली हत्या तिने आत्महत्या केली नाही तर या सर्व व्यवस्थेनं केलेली हत्या असंच म्हणावं लागेल काल आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो अत्यंत गरीब परिस्थितीमधले आई हालाकीच्या हालकीच्या परिस्थितीमधलं त्यांनी तिला शिकवलेले मात्र केस तालुका संपदा मुंडेच्या न्यायासाठी शेवटपर्यंत रस्त्यावर राहील आणि राहणार हा लढा दीर्घकाळ करत कदाचित चालू शकतो यानंतर मी भगवानराव केदार यांना आणि आपली सर्वांची भगिनी डॉक्टर मुंडे यांची जी काल दोन दिवसापूर्वी घटना आणि फेसबुक व्हॉट्सअपवर सर्वांना ही बातमी ज्यावेळेस कळाली त्यावेळेस माझ्या माहिती तो आपला बीड जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक माता भगिनी असतील किंवा तरुण वर्ग असतील डिपार्टमेंटचे लोक असतील किंवा आरोग्य विभागातील लोक असतील किंवा ज्या ज्या वेळेस तिला ज्या ज्या घटनेमध्ये मानसिक त्रास दिला आणि ह्याला कंटाळून तिनं जी आत्महत्या केली ही जे व्हायरल बातमी केली ही चुकीची आहे असं माझं मत आहे तिने स्वतःच्या हातावर जेवढी जी एम बी बी एस शिकवलेली मुलगी जी डॉक्टर असणारी मुलगी स्वतःच्या हातावर जर ती लिहून ले, जर सुसाट नोट लिहित असेल देणारी घटना या संपदा मुंडेच्या बाबतीत घडलेली आहे पूर्ण एक दोन तीन वर्षापासून तिला जे स्टार्टअप केलं जात होतं त्या तिनं अगदी प्रत्येक दर दिवसाची दैनिक डायरी लिहिलेली आहे त्या डायरीमध्ये कोणाकून कशा प्रकारचे अन्याय झाले त्या डायरीमध्ये आता क्लिअर ओपन होणार आहे आणि त्यामुळं तिच्या हातावर लिहिलेले अक्षर हे सुद्धा अक्षर तिचं नाही आहे ते अक्षरसुद्धा दुसऱ्याच आहे ज्यासाठी आपण सर्व केस शहरातील तरुण सर्व युवक काही ज्येष्ठ मंडळी जी तापून जमलेले खरं तर बीड जिल्ह्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर हत्या आत्महत्या या अनेक प्रश्नावर बीड गा जिल्हा गाजत आहे बीड जिल्ह्याचं नाव अगदी राज्याच्या तर देशाच्या पटलावर चाललेलं आहे आणि ज्याच्यासाठी आज आपण जमलेलं आहे तर आपली भगिनी जी डॉक्टर म्हणून फलटणमध्ये होती तिची आत्महत्या झाली का हत्या झाली ही त्याच्यानंतर ते हॉटेलमध्ये गेल्याचं सी सी टी व्ही देखील बाहेर आलेलं आहे आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये या परिस्थितीला हे जे काही राज्यकर्ते जबाबदार आहेत मग ते कुठल्या जाती धर्मातले असोत हे मानवतावादी नाही आहेत हे मानवतेचे भक्षक आहेत मग ते कुणी राजघरातले असतील किंवा अन्य कोणी राजकीय पुढारी असतील यांना शी आपण धडा शिकवल्याशिवाय राहिलं नाही पाहिजे असं मी त्या मतात आहे तीच मागणी करतोय त्याच्यानंतर जे क्वार्टमध्ये खटला जाणार आहे तो खटला बीडच्या क्वार्ट मध्ये चलविण्यात यावा त्याचं कारण असं आहे आमची न्याय व्यवस्थेवर आमचं कसलेही विश्वास राहिलेला नाही जर एखाद्या मुलीला आत्महत्या करावं लागत असेल उच्च शिक्षित तर चुकीची आहे राज्यामध्ये बीडची बदनामी एवढीच झालेली आहे जाणून बुजून फक्त हे शेवट